नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत विधानार्थी नकारार्थी वाक्य, पूर्णकाळ. पूर्णकाळ म्हणजे परफेक्ट टेन्स. पहिलं बघूया आता पूर्ण वर्तमानकाळ. पूर्ण वर्तमान काळाला काय म्हटलं जातं तर प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आता याची रचना कशी असते तर कर्ता प्लस have किंवा हॅज प्लस not plus क्रियापदाचे तिसरे रूप प्लस कर्म राहिलेला भाग. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर सब्जेक्ट प्लस have किंवा has plus not plus V3 plus object remaining parts. हा झाला स्ट्रक्चर. त्याच्यानंतर यामध्ये महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं की have not, have नॉटला हॅवंट म्हटलं जातं आणि हॅज नॉटला हॅझंट म्हटलं जातं. म्हणजे have not म्हटलं तरी पण चालेल किंवा हॅवंट म्हटलं तरी पण चालेल, हॅज not म्हटलं तरी चालेल किंवा हॅझंट म्हटलं तरी चालेल. याचे रूल काय आहेत have has वापरायचे तर हॅज वापरलं जातं एकवचनीसाठी म्हणजे सिंग्युलरसाठी आणि हॅव वापरलं जातं अनेक वचनासाठी म्हणजे प्ल्युरलसाठी. आणि आय आणि यू अपवाद आहे, म्हणजे ते एकवचनी असले तरी त्यांना हॅव वापरलं जातं, हे लक्षात ठेवा. आता आपण वाक्य बघूया म्हणजे तुमच्या व्यवस्थित सगळं लक्षात येईल. पूर्ण वर्तमान काळ, विधानार्थी नकारार्थी वाक्य. पहिलं वाक्य बघूया, त्याने किंवा तिने चित्रपट पाहिला नाही. त्याने किंवा तिने चित्रपट पाहिला नाही. आता त्याने चित्रपट पाहिला नाही हे वाक्य कसं येणार? He has not watch a movie. He has not watch a movie किंवा he hasn't watch a movie असं म्हणू शकता. त्याने चित्रपट पाहिला नाही. आता तिने चित्रपट पाहिला नाही येणार वाक्य कसं तर शी येणार. तिने म्हटल्यामुळे शी येणार. She has not watch a movie. She has not watch a movie किंवा she hasn't watch a movie असं आपण म्हणू शकतो. इथे स्ट्रक्चर लक्षात ठेवा. ही शी झालेले आहेत सब्जेक्ट, हॅज वापरलेला आहे पूर्ण वर्तमान काळासाठी, not negative आहे म्हणून, आणि पुढचा जो पार्ट आहे तो रिमेनिंग पार्ट ऑब्जेक्टमध्ये येतो म्हणजे अ मूवी.
इथे वॉच्ड लक्षात घ्या, वॉच्ड हे V3 वापरलेलं आहे. वॉच V1 होतं, वॉच्ड V3 होतं, त्यामुळे हे लक्षात घ्या. आणि अ मूवी आहे तो ऑब्जेक्ट आहे, रिमेनिंग पार्ट्स आहेत. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, यावर्षी फारसा पाऊस पडला नाही. यावर्षी फारसा पाऊस पडला नाही. वाक्य ना, It has not rained a lot this year. It has not rained a lot this year किंवा It hasn't rained a lot this year. इथे झालेलं आहे, इट झालेलं आहे सब्जेक्ट, हॅज वापरलेला आहे पूर्ण वर्तमानकाळ असल्यामुळे, नॉट वापरलेला आहे निगेटिव्ह आहे म्हणून. रेन, रेन V3 आलेला आहे, रेन V1 येतं, त्याला ED लागलेला आहे म्हणून ते V3 झालेलं आहे. आणि अ लॉट this year हा पुढचा ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेला आहे आणि लास्टला फुल स्टॉप. तिसरं वाक्य बघा, मी कधीच स्पेनला गेलो नाही. मी कधीच स्पेनला गेलो नाही. वाक्य ना, I have never been to Spain. I have never been to Spain. इथे लक्षात घ्या, इथे आय आहे सब्जेक्ट, have वापरलेला आहे पूर्ण वर्तमान काळासाठी. इथे तुम्ही म्हणाल नॉट वापरलेलं नाही, पण लक्षात घ्या, नॉट हो, नॉट म्हणा, नो म्हणा, नेव्हर म्हणा, नथिंग म्हणा, हे जे शब्द आहेत ते निगेटिव्हमध्येच येतात. त्याच्यामुळे नेव्हर जरी वापरलं तरी ते निगेटिव्ह सेंटेन्स, पण ते ह्याला वाक्याला अनुरूप असायला पाहिजे. वाक्य जसं रिक्वायरमेंट असतं त्याप्रमाणे आपण ते यूज करतो. इथे नेव्हरची रिक्वायरमेंट आहेत वाक्याची, म्हणून इथे नेव्हर वापरलेलं आहे. बघा, I have never, never झाला निगेटिव्ह वर्ड्स, बीन यूज झालेला आहे V3 म्हणून. बी, बीचा ते तिसरं रूप आहे, लक्षात घ्या. बी पहिलं होतं, वॉज होतं दुसरं V2, V3 होतं बीन, लक्षात घ्या. त्याच्यामुळे बीन हे तिसरं रूप V3 म्हणून इथे वाक्यात आलेलं आहे आणि टू स्पेन हे ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे. असं वाक्य आहे, I have never been to Spain. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघू. मिलनने तिचे घर साफ केले नाही. मिलनने तिचे घर साफ केले नाही. वाक्य येणार, Milan has not cleaned her house. Milan has not cleaned her house म्हणजेच Milan hasn't cleaned her house असं पण आपण म्हणू शकतो. इथे स्ट्रक्चर सांगायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे, तुमच्या ते लक्षात आलं असेल. मिलन ॲस होतो, तरी पण सांगतो एकदा, मिलन होतं सब्जेक्ट, हॅज होतं पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे has, not negative words, clean V3 and her house remaining parts object. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा, साक्षीदार खरं बोलला नाही. साक्षीदार खरं बोलला नाही. साक्षीदार म्हणजे विटनेस म्हटलं जातं त्याला, विटनेस. वाक्य येणार बघा, The witness has not spoken the truth.
The witness has not spoken the truth किंवा the witness hasn't spoken the truth असं म्हटलं तर स्पोकन म्हणजे बोलणे, ट्रूथ म्हणजे खरं असं वाक्य आहे आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर दुसरं बघूया आपण पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळाला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? Past perfect tense. रचना बघा, कर्ता plus had plus not plus क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे क्रियापद तिसरं प्लस कर्म राहिलेला भाग जे असेल ते. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure subject plus had plus not plus V3 plus object remaining parts. जो काही रिमेनिंग पार्ट्स असेल किंवा ऑब्जेक्ट असेल तो V3 नंतर येतो. असं झालं ह्याचं स्ट्रक्चर. त्याच्यानंतर महत्त्वाचं यामध्ये काय आहे? हॅड not. Had नॉटलाच हॅडंट म्हटलं जातं. इथे सिंग्युलर प्लुरलचा काही फरक पडत नाही, कारण सिंग्युलर असेल तरी हॅड वापरलं जातं, प्लुरल्स असेल तरी पण हॅड वापरलं जातं. त्याच्यामुळे विचार करण्याची इथे गरज नाही. सर्व कर्त्यांसोबत आपण हॅड वापरू शकतो आणि वापरलं जातं. आता वाक्य बघूया. पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ विधानार्थी नकारार्थी वाक्य. पहिलं बघा, त्याने माझे पैसे चोरले नव्हते. त्याने माझे पैसे चोरले नव्हते. वाक्य येणार, He had not stolen my money. He had not stolen my money. इथे लक्षात घ्या, he had not किंवा आपण हॅडंट पण म्हणू शकतो. He hadn't stolen my money असं पण म्हणू शकतो. इथे ही झालेला आहे सब्जेक्ट, हॅड झालेला आहे पूर्ण भूतकाळ असल्यामुळे पूर्ण भूतकाळी रूप ॲक्झिलरी वर्ब्स वापरलं जातं ते. त्याच्यानंतर नॉट निगेटिव्हसाठी स्टोलन, स्टोलचा स्टोलन V3 झालेला आहे, स्टेलचा स्टोलन झालेला आहे ते तिसरं रूप. आणि my money object remaining parts आहे तो, म्हणजे he had not stolen my money. याथे त्याने आहे तिथे तिने पण आपण करून वाक्य बनवू शकतो. तिने माझे पैसे चोरले नव्हते असं असेल तर she had not stolen my money. त्यांनी असेल तर दे, म्हणजे ज्याप्रमाणे कर्ता चेंज होतो, ज्याप्रमाणे सब्जेक्ट चेंज होतो त्याप्रमाणे वाक्य बदलतं. पण त्यामध्ये लक्षात घ्या, ॲक्झिलरी वर्ब्स हॅडच आहे, ते बदलत नाही, कारण तिथे अनेक वचनासोबत आणि एक वचनासोबत एकच वापरलं जातं हॅड. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, कंपनीने स्पर्धकांच्या आधी उत्पादन लॉन्च केले नव्हते. कंपनीने स्पर्धकांच्या आधी उत्पादन लॉन्च केले नव्हते म्हणजे स्पर्धक आल्यानंतर त्यानंतर झाल्यानंतर त्यांनी ते लॉन्च केलं असा अर्थ होतो. वाक्य येणार, the company had not launched the product before the competitors did. The company had not launched the product before the competitors did. इथे the company आलेलं आहे सब्जेक्टला, हॅड वापरलेला आहे पूर्ण भूतकाळ आहे म्हणून, not negative words. Launch हे V3 आलेलं आहे, लॉन्च ED लागलेलं आहे, लॉन्च V1 होतं, लॉन्च ED लावलं म्हणून V3. आणि बाकीचा जो काही पार्ट असेल तो ऑब्जेक्टमध्ये रिमेनिंग पार्ट्समध्ये येतो, म्हणजे the products before the competitor dids म्हणून आहे ते.
त्याच्यानंतर तिसरं वाक्य, दीक्षा परीक्षा उत्तीर्ण झाली नव्हती. दीक्षा परीक्षा उत्तीर्ण झाली नव्हती. वाक्य येणार, Diksha had not passed the exam. Diksha had not passed the exam किंवा Diksha hadn't passed the exam असं पण आपण म्हणू शकतो. ह्याचं स्ट्रक्चर वरच्याप्रमाणेच आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, पोलिसांना चोराची ओळख पटली नव्हती. पोलिसांना चोराची ओळख पटली नव्हती. वाक्य येणार, The police had not identified the thief. The police had not identified the thief किंवा the police hadn't identified the thief. इथे आयडेंटिफाय, आयडेंटिफाय म्हणजे ओळखणे, ओळख पटणे, त्याच्यासाठी आयडेंटिफाय होतं, फाईड झालेलं आहे, आयडेंटिफाय होतं. इथे आयडेंटिफाईड झालेलं आहे कारण V3 use केलं जातं यामध्ये म्हणून. आणि the thief जो रिमेनिंग पार्ट्स असेल तो. त्याच्यानंतर पाचवं, मी यापूर्वी त्या शहराला भेट दिली नव्हती. मी यापूर्वी त्या शहराला भेट दिली नव्हती. वाक्य येणार, I had not visited that city before. I had not visited that city before. वाक्य I had नॉटबद्दल तुम्ही I hadn't पण वापरू शकता. I hadn't visited that city before असं पण म्हणू शकतात. आय झालं सब्जेक्ट, हॅड वापरलेलं आहे, ॲक्झिलरी वर्ब्स पूर्ण भूतकाळासाठी, नॉट हे निगेटिव्ह, व्हिजिटचं व्हिजिटेड झालेलं आहे because of V3 आणि that city before म्हणजे रिमेनिंग पार्ट्स ऑब्जेक्ट ह्याच्यासाठी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण भविष्यकाळ. इथे एक लक्षात घ्या, पूर्ण पूर्ण म्हटल्यावर तुमच्या लक्षात येईल की क्रिया पूर्ण झालेली आहे. ती मग वर्तमानची असेल तर त्यावेळी वर्तमान काळ वापरलं जातं, भूतकाळी पूर्ण झालेली असेल तर पूर्ण भूतकाळ आणि भविष्यकाळात होणार आहे पुढे तर तो पूर्ण भविष्यकाळासाठी वापरली जाते, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ म्हणजे फ्युचर परफेक्ट टेन्स. आता इथे रचना कशी होते तर कर्ता plus shall will plus not plus have plus क्रियापद 3 प्लस कर्म, राहिलेला भाग असेल तो. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure subject plus shall will plus not plus have plus V3 plus object remaining parts असेल तर हे झालेलं आहे स्ट्रक्चरचं. आता महत्त्वाचं काय सांगायचं झालं तर शाल not, शाल नॉटला शांट, will नॉटला वोंट हे आपण बघितलेलं आहे, चालूमध्ये पण बघितलेलं आहे आणि पूर्ण साधा वर्तमानकाळ तिथे पण बघितलेलं आहे. शाल नॉटला शांट, will नॉटला वोंट येतं ते.
त्याच्यानंतर वाक्य बघूया. पूर्ण भविष्यकाळ, विधानार्थी, नकारार्थी वाक्य. पहिलं वाक्य बघू. ती हे काम पूर्ण करण्यापूर्वी झोपली नसेल. ती हे काम पूर्ण करण्यापूर्वी झोपली नसेल. वाक्य येणार, She will not have slept before completing this work. She will not have slept before completing this work किंवा She won't have slept before completing this work. इथे स्ट्रक्चर बघत असाल तर शी होतो सब्जेक्ट, will वापरलं जातं भविष्यकाळ असल्यामुळे, पण पूर्ण भविष्यकाळ असल्यावेळी will have वापरतात. पण एक लक्षात घ्या, will have वापरताना डायरेक्टली will have येत नाही. विल आणि हॅवच्यामध्ये नॉट वापरलं जातं. निगेटिव्हमध्ये विल येतं, त्याच्यानंतर नॉट येतं, त्याच्यानंतर हॅव वापरलं जातं. स्लेप आलेलं आहे V3, स्लीपचं स्लेप्ट झालेलं आहे आणि बिफोर कम्प्लिटिंग this work हे झालेलं आहे ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्समध्ये. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे, She won't have slept before completing this work. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मी बैठकीला उपस्थित राहणार नाही. मी बैठकीला उपस्थित राहणार नाही. वाक्य येणार, I shall not have attended the meeting. I shall not have attended the meeting. किंवा आपण I will not पण म्हणू शकतो. I will not have attending the meeting. इथे लक्षात घ्या, आय आणि वीसोबत आपण शाल पण वापरू शकतो किंवा विल पण वापरू शकतो. हे ज्याच्या त्याच्या मनावर आहे. शाल वापरलं तरी पण राईट होतो, विल वापरलं तरी पण राईट होतं. त्यामुळे दोन्हीमध्ये ऑब्लिक दिलेलं आहे, तुम्ही काही पण वापरू शकता. म्हणून I shall not असेल तर आपण म्हणू शकतो I shan't have attended the meeting असं, किंवा will not असेल तर I won't have attended the meeting असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आम्ही आमची कादंबरी महिन्याच्या अखेरीस पूर्ण केलेली नसेल. आम्ही आमची कादंबरी महिन्याच्या अखेरीस पूर्ण केलेली नसेल. वाक्य येणार, We shall not have completed किंवा finished novel by the end of the month किंवा we will not have completed किंवा finished novel by the end of the month असं पण म्हणू शकतो. शॉर्टमध्ये सांगायचं झालं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्ममध्ये तर we shan't have completed किंवा finished novel by the end of the month किंवा we won't have completed किंवा finish novel by the end of the month. इथे लक्षात घ्या, कम्प्लिटेड किंवा फिनिश ऑब्लिक आहे. कम्प्लिटेड पण तुम्ही वापरू शकतात किंवा फिनिश पण वापरू शकतात. कम्प्लिटेड म्हणजे पण पूर्ण होणे आणि फिनिश म्हणजे पण पूर्ण होणे, संपणे, म्हणून ते वापरलेलं आहे. दोघातलं तुम्हाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही वापरू शकता.
त्याच्यानंतर चौथं वाक्य, मुले चित्रपट पाहणार नाहीत. मुले चित्रपट पाहणार नाहीत. वाक्य येणार, Children will not have watch a movie. Children will not have watch a movie किंवा children won't have watch a movie असं पण म्हणू शकतो. चिल्ड्रन सब्जेक्ट होतो, विल होतो भविष्यकाळ असल्यामुळे, नॉट होतो निगेटिव्ह वर्ड, have आहे पूर्ण भविष्यकाळ असल्यामुळे, वॉचचं वॉच झालेलं आहे V3 आणि a movie object remaining parts होतं. त्याच्यानंतर पाचवं वाक्य लास्ट, राजश्रीने रात्री 8 वाजेपर्यंत हे काम केले नसेल. राजश्रीने रात्री 8 वाजेपर्यंत हे काम केले नसेल. वाक्य येणार, Rajshri will not have done this work by 8 PM. Rajshri will not have done this work by 8 PM किंवा Rajshri won't have done this work by 8 PM असं पण म्हणू शकतो. राजश्री सब्जेक्ट, will वापरलेला आहे भविष्यकाळासाठी, नॉट वापरलेला आहे निगेटिव्ह, have वापरलेला आहे पूर्ण भविष्यकाळ म्हणून, डन झालेला आहे V3. डूचं डन होतं, do V1 होतो, डन होतं V3. This work by 8 PM हे झालेलं आहे ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट. अशा प्रकारे पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळ अशी ही वाक्य बघितलेली आहे आपण. विधानार्थी, नकारार्थी वाक्य कशी बनवतात, त्याचं स्ट्रक्चर बघितलेलं आहे, महत्त्वाचं काय आहे, त्याप्रमाणे ती केव्हा वापरली जातात, पूर्ण ह्याच्यामध्येच याचा उपयोग केला जातो. ती व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, बघा, तुमच्या लक्षात आली नसेल तर पुन्हा बघा. परत नकारार्थी चॅप्टर आपला आहे, नकारार्थी पण आपलं एक टॉपिक आहे, त्यामध्ये पण तुम्ही बघू शकता. त्यामध्ये पण आपण हे डिटेल्समध्ये घेतलेली आहेत, तिथे पण जाऊन तुम्ही बघू शकता. पण इथे पण खूप महत्त्वाचं आहे, ते व्यवस्थित लक्ष देऊन करा, तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे पण तुम्ही नक्की भेट द्या. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. तिसरं लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. आणि आम्ही इंस्टाग्राम अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत नाईक स्वप्नील म्हणून. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तिथे पण तुम्हाला महत्त्वाची इन्फॉर्मेशन आणि बरीचशी माहिती मिळून जाईल. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.